Hello friends, welcome back to Fashion Trend. आता पावसाळ्यात सर्वात जास्त ट्रेंडमध्ये असणारी साडी म्हणजे जॉर्जेट फॅब्रिकची साडी. ऋतूनुसार कपड्यांच्या फॅब्रिकमध्ये देखील बदल होत असतात. सगळेच ट्रेंडिंग डिझाईन आणि ऑकेजन वेअर साड्या जॉर्जेट फॅब्रिकमध्ये पाहायला मिळतात. जॉर्जेट फॅब्रिकची सध्या फॅशनमध्ये असलेली आणि खूप जास्त खरेदी केल्या जाणाऱ्या साडीचा प्रकार या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सध्याच्या ट्रेंडिंग जॉर्जेट साड्यांमधील ही सरोस्की वर्कची जॉर्जेट साडी खूपच ट्रेंडमध्ये आहे. या पार्टी वेअर साडीवर all over heavy bed stone work केलेला आहे. या जॉर्जेट साडीसोबतच बँगलोरी सिल्क फॅब्रिकचा लेस बॉर्डर असलेला ब्लाऊज पीससुद्धा दिलेला आहे. या जॉर्जेट साडीमध्ये 6 डार्क कलर आणि 6 लाईट कलर असे एकूण 12 कलर देखील अवेलेबल आहेत. जर तुम्हाला ही फॅन्सी साडी ऑर्डर करायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये मेसेज करू शकता. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या ऐश्वर्या पैठणी साडीचा प्रकार पाहिला. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन पाहू शकता. ही फॅन्सी साडी डायमंड हीट डिझाईन साडी म्हणून सुद्धा फेमस आहे. या साडीची प्राइस 1400 रुपये आहे. आता खूप मुली आणि महिला काटापदराची साडी नेसण्यापेक्षा अशी साडी नेसायला हलकी आणि पटकन नेसता येणारी फॅन्सी साडी नेसणे पसंत करतात. या साडीच्या हर्टशेपवाल्या बॉर्डरमुळे साडीला अधिकच फॅन्सी टच मिळालेला आहे. या साडीमध्ये 6 डार्क आणि 6 लाईट कलर ऑप्शन असल्यामुळे ज्यांना लाईट कलर आवडतात ते लाईट कलर साडी खरेदी करू शकतात आणि डार्क कलर आवडतात ते डार्क कलरची साडी खरेदी करू शकतात. तर ही ट्रेंडिंग आणि फॅन्सी साडी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि असे दोन्ही शेड्स असल्यामुळे ही साडी जास्त हिट झालेली आहे. तर अशाच नवनवीन ट्रेंडी आणि स्टायलिश व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.